पिंपरी चिंचवड शहरातील पिंपरी विधानसभेतील आनंदनगर झोपडपट्टीमधील एका इमारतीला आग लागल्याची घटना समोर येत आहे पिंपरी विधानसभेतील आनंदनगर या झोपडपट्टीमध्ये जवळपास वीस ते पंचवीस हजार लोकवस्ती असून सदर झोपडपट्टीमधील महानगरपालिकेच्या असणाऱ्या स्वच्छालयाच्या टॉयलेट ब्लॉकवरील वरच्या मजल्यावर आग लागल्याची माहिती अग्निशामक दलाला मिळताच तात्काळ घटनास्थळी अग्निशामक दलाची गाडी आल्याने आग आटोक्यात आली सुदैवाने यात कोणतीही जीवितत्वा वित्तहानी झाली नसून आग आटोक्यात आली आहे दोन सव्वा दोन वाजता आग लागली होती मला आनंदनगर मध्ये सर्व आमच्या कार्यकर्त्यांचे महिलांचे सगळ्यांचे फोन आले की भाऊ एवढी आग चालू आहे जोरा की आनंदनगर मध्ये पसरत नाही तुम्ही डायरेक्ट शेखर सिंग साहेबांना ऐकतो साहेबांना डायरेक्ट फोन केला माझ्या नंबर आहे मी साहेबांना सांगितलं की सर आज आपले लोक आलेले नाहीत पोहोचले नाही साहेबांनी तात्पर्यना फोन केला आणि आले फक्त यांना ये येण्याला थोडासा त्रास झाला आतमध्ये येण्याला कारण कोणाचे रिक्षा वगैरे लागले होते पण आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांना वाट करून दिली आणि मोठा आनंद होण्यासाठी वाचलं आमचा सर किती लोकवस्ती लो इथे वीस हजार लोकांची लोकवस्ती आहे बरं सर एका घराला जर आग लागली असते तर ते पसरत पसरत अख्ख्या आनंद करायला लागले असत्या बरोबर तर आमच्या अग्निशामकच्या लोकांनी खूप तात्पर्य दाखवलं खूप चांगलं काम केलं आणि त्यांनी आग खूप आटोक्यात आणली आम्ही स्वतः आमच्या कार्यकर्त्यांनी का आम्ही जाऊन त्यांना मदत केली आम्ही वरती पण गेलो त्यांना दाखवलं कसं करायचं काय करायचं आणि आता त्या साईडला थोडी जरा धूर येतोय कारण त्या साईडला पण कदाचित आग आहे ती पसरू नये म्हणून मी त्यांना दाखवते की ती पण बंद करायला पाहिजे कशामुळे लागली काय काही सांगता येईल कोण म्हणतं शॉर्ट सर्किट झाल्यामुळे लागली कोण म्हणतं कशामुळे लागले काय सांगता येणार नाही आम्हाला नेमकं कशा लागले काय घर आहे काय आहे माहितीये का हायबरचं म्हणूल टॉयलेट बाथरूम नाही महापालिकेचं हा महानगरपालिकेचं फायबरचं बनवलेलं आहे बरं आणि फायबरचं कसं आहे फायबरला एक बार आग पकडल्या गेली तर ती वाढत जाते बरं आणि ती एवढी वाढत होती की तुम्ही बघित असं कसला धूर येतो माझ्या आमच्या पिंपरी चिचोडमध्ये तो धूर दिसत होता दादाच आनंदनगरला की अक्क ते विळकून घेईन असं झालता रुद्रावत पण आमच्या पीसीएमसीचे माननीय आयुक्त शेखर सिंग साहेब यांनी तात्पर्य दाखवलं आणि त्यांच्या लोकांना ताबडतोब फलकूर इथं बोलवलं आताही मी त्यांना रिपोर्टिंग केला की सर तुमचे लोक आले नव्वद टक्के आमचे आग भिजलेले दहा टक्के राहिले दहा टक्के ती पण इजून जाईल कोणी जखमी वगैरे हो काही नाही नाही जखमी वगैरे हो काही नाही कोणाला इजा झाली नाही काही नाही आणि आम्ही आमच्या परीने आता तुम्ही बघता मी भिजलो हो। एवढं तर हो। आम्ही आमच्या परीने काम करतोय माझे कार्यकर्ते पण चांगलं काम करताय आग आटोक्यात आहे आग आटोक आटोक्यात आली सर बरं आग लागल्याची वर्दी दिली काय आग आटोक्यात आहे सार्वजनिक बाथरूम असतात बरपट्टी एरियामध्ये त्याला आग लागली होती साधारण आगीचं काय होतं कारण काय समजू शकेल आगीचं कारण समजू शकले नाही समजू शकलेलं नाही काय हानी याच्यामध्ये हानी फक्त बाथरूमची जास्त झालेली आणि गैरसोय झालेली जीवित हानी काही नाही काय सांगा कितीची घटना दोन हजार आठ मिनिटांना आम्हाला कॉल आला होता की आम्ही आग्रा फ्लाईटी संशोधन महापालिकेत संसदिफिकेट आलेली आहे राज्य सरकारचे कायदेशी किंवा कोणी